पण खरंच वाईट वाटतं, 26/11 जर कधी ऐकलं, बघण्यात आलं, ऐकण्यात आलं तर आपल्याला ती घटना आठवते. आणि त्यासोबतच या दिवशी संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तुमच्या मनातील सर्व चांगल्याच इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे ही बाप्पाची मी प्रार्थना करते. तर मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि आज आहे आळंदी यात्रा, म्हणजे आज एकादशी असते आणि कार्तिकी एकादशी असते. ही मोठी एकादशी आहे, पंढरपूरची एक असते आणि आळंदीची एक असते, तर ही सर्वांनाच असते. आम्हालाही एकादशी आहे, त्यासाठी खिचडी बनवली आहे. तर खिचडीची रेसिपी काय शेअर केली नाही आहे, सर्वांनाच खिचडी कशी बनवायची ते माहीतच आहे. त्यामुळे म्हटलं काय तुमच्याबरोबर शेअर करायची खिचडी कशी बनवली जाते. तर इकडे खिचडी झालेलीच आहे आणि <clears throat> इहूसाठी पाणी ठेवलेलं आहे इकडे तापवायला आणि गॅसवर खिचडी इकडे रेडी झालेली आहे. आणि डब्यासाठी सुद्धा खिचडी लागणार आहे आणि खाण्यासाठी सुद्धा लागणार आहे, त्यामुळे जास्तच बनवलेली आहे. आणि डबा लवकर येत असतो त्यामुळे खूप गडबड होते, मग सकाळी मी शूट नाही केलं, त्यासाठी पटापट आधी करून घेतली, नंतर म्हटलं व्हिडिओला सुरू करूया. तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मग पटकन आता नाश्ता वगैरे करून घेतो आणि भानुदासही जातील कंपनीमध्ये आणि इहूला आंघोळ घालेल, कारण की पाणी तापत आलेलं आहे. ती उठली तर मी आंघोळ घालते. थंडी चालू आहे त्यामुळे जास्त आता मी काही फोर्स करत नाही आहे. पाण्याची गाडी. तर मग काय करते, उशिरा घालते, नाही तर मग कधी कधी घालत नाही, फक्त तोंड वगैरे पुसून, हातपाय तोंड पुसून मग कपडे घालते. पण थंडी इतकी बोचरी आहे ना, मग खूपच थंडी वाजते. मग तिला मग शक्यतो कालसुद्धा मी घातली नव्हती, आज बघते, आज घालते. आज एकादशी आहे तर आज घालणार आहे. पाणी इकडे तापेलच तोपर्यंत उठेपर्यंत आणि आमचं रुटीन सुरू होईल, मॉर्निंग टू नाईट रुटीन. Exercise करून झालेली आहे, इहूला पण झोपवले, आंघोळ वगैरे घालून मस्तपैकी ती झोपली आहे. आणि त्यानंतर माझं जे पेंटिंग काम आहे तेही करत होते आणि खूप वेळ लागला खरं मला ते करायला. आणि त्यानंतर म्हटलं तर इतकी भूक लागली ना, तर इहू उठण्याची वाट बघते आणि मग जेवण करणार आहोत आम्ही. आणि आज 26/11 आहे आणि 26/11 म्हटल्यावर काय आठवतं आपल्याला, काय आठवतं? 26/11ला जो भ्याड हल्ला झाला ना, जो भीतीदायक हल्ला झाला तो आठवतो खरं. आणि इतका भयानक असं हल्ला होता त्या ताज हॉटेलवर. तर पाहूनच आपल्याला इतकी भीती वाटत होते. तर समक्ष जे होते नागरिक होते आणि जे पोलीस अधिकारी बाकीचे होते, आपले जे जवान होते, त्यांनी कसा झेलला असेल ते सर्व. ते 26/11चा तो हल्ला बघायला पण किती भयंकर वाटत होता. पण खरंच वाईट वाटतं. 26/11 जर कधी ऐकलं, बघण्यात आलं, ऐकण्यात आलं तर आपल्याला ती घटना आठवते. आणि त्यासोबतच या दिवशी संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल एका, मी आपल्या या महान नेत्याच्या जन्मस्थळी गेले होते, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळी. तर त्यांनी हे संविधान आपले सादर केले होते 25 तारखेला आणि 26 तारखेला ते स्वीकारलं गेलं. तर म्हणजे आज, तर आज हा दिवस सेलिब्रेट केला जातो. तुम्हा सर्वांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता लेट झाले जेवण करायला, 2:30 वाजलेले आहेत. जेवण करायचे, खिचडीच आहे, त्यामुळे मी आता फक्त खिचडी खाणार आहे. दही नाही आहे, दह्याबरोबर पण खूप छान लागते, पण नाही, आता मी फक्त खिचडी खाणार आहे. आणि इहिका पण आता उठलेली आहे, तिच्याबरोबर खिचडी खाऊन घेते जरा. मग ती खिचडीतले जे बटाटे आहेत ते खाते, थोडंसं चव लागते ना, तिखटमीठ लागतं, त्यामुळे ते खाते. तर हे बघा आता चाललं आहे तिचं खेळणं. आणि उठल्यानंतर तिने काय झालं, माझी कपडे वॉश होईपर्यंत गाणे लावते ना, तर तिने फ्रॉक पाहिली, मला ते फ्रॉक घालायची आणि तर मग मला ते गोल गोल फिरायचं नेहमीप्रमाणे आपलं ते चालू झालं आणि तिला फ्रॉक घातलेली आहे. आणि पुढे आता थोडासा आवाज येईल, कारण की आता हळदीचा कार्यक्रम काहीतरी आहे वाटतं. सकाळी साऊंड चालू झाले होते आणि आता तर 4-5 दिवसात लग्न आहे, त्यामुळे आता हे दररोज चालू राहणार आहे त्यांचं. मग ते गोंधळ पाहुणे वगैरे आता चालूच राहतं ना, प्रत्येक लग्न घरी म्हटलं हे चालूच राहणार आहे. आता खूप थंडी पडली होती ना 2-4 दिवस, ती आता कमी झाली. सकाळचं एक थंडी वाजली आहे, दुपारनंतर ना एकदम असं ऊन पडले, त्यामुळे जास्त थंडी वाजत नाही आहे. तुम्हाला दाखवेल, तेही शेअर करेलच. चला आधी जेवण करते, मग तुमच्यावर शेअर करते. असं ऊन पडलेलं आहे, तुम्हाला दाखवते. तर हे बघा इकडं मस्त ऊन पडलेलं आहे आणि इथं आता मंडप टाकायचं चाललंय त्यांचं. तर इकडे आता समोर लग्न आहे ना, तर त्यांची पत्रिका आलेली आहे. इथे 4 घरं आहेत, 4 घरं मिळून ही पत्रिका आहे 2 डिसेंबरला. तर छान पत्रिका आहे. इहू इहू ए इहू.
इंदोरमध्ये मला 1 वर्ष होऊन गेले आणि मी इथे 1-2 लग्न पाहिलेत की ती ज्यांचं लग्न असतं ना, मग नवरदेव किंवा नवरी असो, त्यांच्या गळ्यामध्ये हार घालतात. 8 दिवस अगोदरच कार्यक्रम सुरू होतो आणि अशी मिरवणूक काढतात. सकाळी खिचडी केली होती आणि त्यानंतर दुपारी काहीच नाही बनवलं. खिचडी थोडी जास्तच बनवून ठेवली होती आणि शक्यतो उपवास असला तर मी जास्त खात नाही आहे. नाहीतर काय होतं, उपवासाचं काय करतात ना, भरमसाठ खायचं नुसतं. आज उपवास आहे मग वेफर्स खायचं, हे खायचं, खिचडी खायची, साबुदाणे वडे खायचे. पण माझं कसं असतं की लिमिटमध्येच असतं. उपवास जरी असला तरी पोटासाठी उपवास करतो आपण. आपल्या पोटासाठी म्हणजे काय, दररोज आपण काही ना काही पोटामध्ये ठुसत राहतो. हे खायचं ते खायचं, टाईम टेबल नसतो काही आपल्या बाबतीत. तर तसं न करता उपवास हा ह्यासाठी असतो जे की इतक्या दिवस आपण खातो ना, 3 टाईम म्हणा किंवा 4, कोण कोण किती टाईम खातं you know. तर ती सायकल थोडी चेंज व्हावी, पोटाला आराम मिळावा म्हणून उपवास केला जातो. आणि मी शक्यतो उपवास मी काय करते, एक सकाळी खाल्लं का मग संध्याकाळीच खाते, मधी अजिबात काही खात नाही आहे. आणि वाटलं असतं फ्रूट खायचं, नाही तर मग नाही. आपल्यावर डिपेंड असतं आपण कसं उपवास करणार आहोत. आणि आज सकाळी खिचडी केली, त्यानंतर आज संध्याकाळी काय करायचं होतं, साबुदाणा वडे करायचे होते. पण वडे नको म्हटले, कारण की काय झालं, सकाळी पण साबुदाणा खाल्ला, मग परत संध्याकाळी साबुदाणाच खायचा. तर मग भगर केलेली आहे, तुम्हाला दाखवते झालेली भगर. तर ही इकडे भगर केलेली आहे. आता थोड्या वेळ हिला शिजवून देते आणि भगर झाल्यानंतर आम्ही जेवण करू. आता म्हणूनच काही आलेलं नाही आहे, 8 वाजत आलेले आहे, अजून कंपनीतून आले नाही आहे. त्यामुळे आता वेट बघ करते आणि मला इतकी भूक लागली ना, फोन करून विचारते तुम्ही लवकर येणार आहे का नाही अजून. मग 15-20 मिनिटांनी मीही खाऊन घेणार आहे, कारण की मला इतकी भूक लागली ना, खरं सांगायचं माझा तो टायमिंग असतो ना तो ठरलेला असतो. मग ते पोटाला बरोबर चुणूक लागते की आपल्याला भूक लागलेली, मग त्या टायमिंगला जेवत असते. <laughs> थोडंसं मागं पुढं होतं पण ठीक आहे, चालून जातं. आता फोन करून बघते किती वेळ लागेल तुम्हाला आणि त्यानुसार मग मी माझं ठरवेल की मला खायचे की नाही खायचे. आता ही काय आहे बाहेर, आता तुम्ही पाहिलंच की व्हिडिओमध्ये, त्यामुळे आम्ही थोडंसं गेलते, काहीतरी कसली पूजा असते फर्स्ट डेला, ती पत्रिका आहे, तुम्हाला दाखवेल नंतर आतमध्ये कोणत्या दिवशी काय काय केलं जातं, उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल खरं तर. तर चला म्हटलं सेलिब्रेट करूया थोडंसं, त्यांच्याबरोबर सहभागी झाले, बोलवलं होतं त्यांनी, मग गेलो आम्ही. तर छान वाटतंय असं थोडंसं काहीतरी हटके केल्यानंतर. आणि इकडचं लग्न थोडंसं वेगळं आहे, आपलं कसं आपली पद्धतच वेगळी आहे आणि इकडची पद्धत, आणि ऑफकोर्स सगळीकडं वेगवेगळ्या पद्धती आहे लग्नाच्या, प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर ही एक पद्धत मला पाहायला मिळते इथे इंदोरमध्ये. मला जास्तच आनंद होतो आहे आणि ते तुमच्याबरोबर शेअर करायलासुद्धा मला जास्तच आनंद होतो आहे. म्हटलं चला तर हेही तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि घरासमोरच आहे, म्हणजे आपल्या आसपास आहे आणि कसं ओळखीचे आहेत, रोज पाहणं वगैरे असतं, शेजारचे असतात, त्यामुळे त्यांनीही आपल्याला बोलवलं आहे लग्नासाठी. बघूया लग्नाला जाते का नाही ते मला माहीत नाही आहे, पण हे प्रोग्राम छोटे छोटे प्रोग्राम आहे ते अटेंड करते जसं होईल तसं. आणि आता ही का उठली आहे, कारण की ही का मगाशी झोपली होती म्हणून मी थोडं लांब काही गेले नाही, थोडं जवळच जाऊन परत रिटर्न आले, ती उठेल म्हणून. आणि मग स्वयंपाक करून घेतलेला आहे. तर एकादशीनिमित्त तुम्ही काय प्लॅन केला, म्हणजे काय खिचडी बनवली, साबुदाणा वडे बनवले आहेत की दुसरं काही केले आहे, ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि मला आवडेल तुमच्याकडून ते ऐकायला. तर मी तर भगर केलेली आहे. चला आता जेवण केल्यानंतरच मी तुमच्या संग बोलेन, कारण की हे का बाहेर खेळते, मला लक्ष द्यावं लागणार आहे. गेट ओपन राहिलं का ती बाहेर जाते, कारण की ऑफकोर्स सगळे आहेत त्यांचे रिलेटिव्ह, मग ते योग्य नाही वाटत. इतर वेळेस मी जाऊन द्यायचे पण नको वाटतं, आता खूप माणसं आहेत, आपलं पण लक्ष कोणीतरी ठेवायला पाहिजे ना. मग मला हे पटकन उरकून मग ते करायचं, तिच्याकडे लक्ष देते आणि मग नंतर बोलते. Bye bye. नेहमीप्रमाणे माझं सर्व आवरलं, बाहेर चक्कर मारून आले. आता ही का झोपली, आज लवकर झोपले, लवकर म्हणता म्हणता तरी 10:30-11 वाजलेच, कारण की भानुदास उशिरा आले, त्यामुळे जेवणं उशिरा झालेत आणि झोपणंही उशिरा होणार आहे. ते झोपलेले, आता मी झोपायचे राहिलेले आहेत. माझं काम उरकल्यानंतर मीही झोपणार आहे. तर म्हटलं आता ह्या व्हिडिओचा एंड करायचा राहिलेला आहे, तुम्हाला बाय बाय बोलले नाही, तर म्हटलं आधी बाय बाय बोलते आणि मग झोपी जाईल. आजचा दिवस असा गेला की आज एकादशी आहे, त्यामुळे उपवास होता. त्यानंतर खिचडी भगर केले संध्याकाळी आणि इहिका कडे लक्ष देणं, परत त्यानंतर समोर कार्यक्रम होता, मग त्यांच्यामध्येही पार्टिसिपेट झाले थोडेसे आणि तुमच्यावरही शेअर केलं आणि ते आवडलं मला खरं. आणि थोडंसं वेगळी रीत आहे, त्यामुळं पाहण्यासुद्धा जरा वेगळं वाटलं काहीतरी. आणि होपसो तुम्हाला ते नक्की आवडलं असेल, आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा, लाईफ एन्जॉय करत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye.